मराठी शास्त्रीय गायक राहुल देशपांडे यांचा घटस्फोट झालाय. राहुल व त्यांची पत्नी नेहा 17 वर्षांच्या वैवाहिक आयुष्यानंतर वेगळे झाले. राहुल देशपांडेंनी इन्स्टाग्रामवर पोस्ट करून घटस्फोटाबद्दल माहिती दिली. राहुल व नेहा वर्षभरापूर्वी कायदेशीररित्या वेगळे झाले आहेत. घटस्फोटानंतर जवळपास वर्षभराने राहुल देशपांडे यांनी घटस्फोटाची माहिती चाहत्यांबरोबर शेअर केली आहे. प्रिय मित्रांनो, तुम्ही प्रत्येक जण माझ्या प्रवासात एक अर्थपूर्ण भाग राहिला, त्यामुळे मी तुमच्याशी एक वैयक्तिक आणि महत्त्वाची अपडेट शेअर करू इच्छितो. तुमच्यापैकी काहींना ही बातमी मी आधीच शेअर केली आहे. 17 वर्षांच्या लग्नानंतर आणि असंख्य आठवणींनंतर नेहा आणि मी परस्पर सहमतीने वेगळे झालो आहोत. यापुढे स्वतंत्रपणे आम्ही आमचे आयुष्य जगू. सप्टेंबर 2024मध्ये आम्ही कायदेशीररित्या वेगळे झालो. मी ही अपडेट शेअर करण्यापूर्वी थोडा वेळ घेण्याचा निर्णय घेतला, जेणेकरून हा बदल मला स्वीकारता येईल, खास करून आमची मुलगी रेणुकाच्या हिताच्या दृष्टीने. ती माझी सर्वोच्च प्राथमिकता आहे आणि तिला प्रेम, पाठिंबा व स्थिर आयुष्य देण्यासाठी मी नेहाबरोबर सहपालक म्हणून जबाबदाऱ्या पार पाडण्यास वचनबद्ध आहे.